नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आम्हाला आजपर्यंत काहीच माहीत नव्हतं माझ्या मम्मी पप्पासोबत पुण्यामध्ये काय काय झालंय. ती जेव्हा पप्पाने आम्हाला रात्री सांगितलंय, ती पण सगळं नाही सांगितलं, थोडं सांगितलं. ती पण आम्हाला रात्री जेव्हा पप्पांना सांगितलं तेव्हा कळालं. आणि आता ते माणसं फोन पण उचलत नाहीत. आमच्या पप्पाचं एवढं दुखतं या आणि वरून ते माणसं त्याला धमकी देतात, पप्पालाच धमकी देतात, असंच करताल तसंच करताल. तर आता एवढी आम्ही पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली नाही. अजून तुम्हाला असेच आम्ही दोन तीन व्हिडिओमध्ये माहिती सांगत राहू. असेच आमचे व्हिडिओ बघा आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. मम्मी, पप्पांना आपल्याला रात्री सांगितलेलं सगळं खरं आहे का ते?
हो. हो, सगळंच खरं आहे. झाल्याशिवाय माणूस कसं सांगल ग?
तुम्हाला कसं कळालं नाही ग?
कसं बाई भुरळं पडतंय माणसाला प्रत्येक गोष्टीचं सगळं कळत असतंय. किती बी हुशार माणूस असलं ना तर कुठेतरी फसतंय. तशी गत झाली. बाप सगळ्यात हुशार आहे तुझे, पण ती काय झालं त्यांना असं भोळेपणात म्हणजे सगळ्याला असं सरधोपट राहणार त्यांना घातलाय, चांगलाच घातलाय. सरधोपट राहताल का?
भोळेपणा दाखवाय गेले पण स्वतःच फसले.
नाही, भोळेपणा नाही ग, साधेपणा, आपुलकी, माणसाला विश्वासानं राहणं, ती विश्वास घातला, दुसरं काही नसतं या. भोळेपणा नसतंय. भोळं कुणीच नाही आज ह्या जगामध्ये. फक्त माणसाचं काताड आणि ही भोळा असतंय. बोलण्यात मा ह्याच्यात दिसतंय माणूस, तोंडावून ही दिसल, पण असं भोळं नाही कुणीच. पण कसं असतंय, जी बी लय हुशार हुशार असतंय ती बी फसतंय. तसं बाप
आपल्या पप्पाला ना लईच माया येते बघ.
आगे पिछे बघायचं नाही, कुणावर बी उठायचं की विश्वास ठेवायचा. ते विश्वास ठेवला का
जरा माणूस त्याला थोडं गोड बोललं ना बाई, इतकी हे करते ना त्या माणसावर विश्वास. पण आजकालच्या दुनियेमध्ये विश्वास करायसारखं कोणावर राहिलंच नाही.
नाही राहिलं. दुनिया सगळी लबाड निघालेली आहे आताची. धातून एकच इमानदार हाय. काय करायचं सांग? माणूस घडल्याशी हो हो झालंय. थांबा जरा, दोन भाकरी करू द्या मला. नाही नाही नाही, दोन भाकरी टाकल्या की लगेच निघू. नाही म्हणलं उरकीला या. मग काय पोळायला गे, रानात जायचे गे.
भाकरी राहिला भात काय माझी मी टाक
भात टाकायची तिकडे. दोन दोन भाकरी पप्पा पुरत्या करायच्या आता माझ्या पुरत्या.
त्यातलं हे कट, वरण कट.
कशाला
म्हणून मी आता ते सगळ्या पप्पाला हे करायला लागणार आहे का ग?
थांबा आता ती प पप्पाच्याच ह्याच्यावर जीवावरच आहे, मग पप्पालाच करावं लागणार आहे. लोक काय फसवून निघत आहेत बाजूला, फसवायचं त्यांना काय आहे? सगळं आपलंच नुकसान आहे ना, आपलं सगळी वाट लागली आहे.
आपलं सगळं काय म्हणते तर काय म्हणता बी नाही, बोलता बी नाही, सांगता बी नाही. सांगितलं तर माणसाला खरं वाटत नाही. काय बी म्हणतंय, मला कामधंदा करू वाटत नसेल म्हणून म्हणतंय, असं म्हणतंय माणूस. पण तसं नसतंय. माणूस कसं विश्वास ठेवून माणसाला धोके भेट भेटत गेले का मग माणूस का नाही लय घाळ होतंय व त्याला वाटतंय एक परीस मेलेलं बरं, पण तसलं विश्वासघात नाही झाला पाहिजे.
तरी किती वेळेस पप्पाला धोके दिले तरी पप्पा हे करीत नाही. तर चांगलंच म्हणते, तर चांगलंच.
तसलं काय पप्पाचं काम.
किती जरी स्वतःच वाटोळ झा
पण ते येतंय कुणाच्या राशीला निस्तारायचं. पप्पाचं झालं सगळं खरं, पण हे आलं की सगळ्या घराबारला. पप्पाला काय झालं? बरं बरं, त्याला भाकरीला वशी होते. होय भाऊ. हा
राहू दे मम्मी.
दाबाय धाडावं लागेल ना मोहरी तिथं ऊस दाबाय. लाईट आली, आठ वाजले
पप्पाला
हा रात्री सांगत होती ती सगळं खरं हाय, बिगर खरं असल्याशिवाय माणूस कसं बोलल,
पुण्या बाई एवढं मोठं शहर आहे, तर पुण्यामध्ये विश्वास ठेवायसारखं कुणीच नसतंय.
अवघड आहे. नसतंय. पण पहिलं बी आता राहून आलाव की ग आम्ही, पहिले बी राहून आलाव, पहिलं बी होत.
ना पहिलं पहिलं कसं होतं, आता कसं झालंय,
अगं तीच माणसं तीच लोक, पण पहिली गोष्ट वेगळी, आताची गोष्ट वेगळी. पहिलं बी तसंच होतं माहितीये का, पहिलेच माणसं, पण आता दुनिया बदलली. पहिले माणूस तीच आहे, पण माणसाचे वागणूक किती राहिल्या नाही, चेहरे ती राहिले, चेहरे आहेत तीच, पण चेहऱ्या मागलच जे दावायचं आहे ते कुठं हे आहे.
सगळं बदललंय ना.
हा मग कशी म्हणते
आणि मम्मी आता पप्पानं किती किती पप्पा आता लोकायनं किती किती पप्पाच्या जीवावर पैसे उचलले, तर किती पप्पाला बुडविलंय.
हो,
आणि ती जर आता पुन्हा ते माणसं जर पप्पाला पकडायला तर आपण काय करायचं ग?
ते लय मोठा अवघड प्रश्न आहे. ते हायच राशीला एखाद्या दिवशी तरी हायच. मला काय कळतंय, मला म्हणायचं एकच आहे की आपण बी एवढे येडे नाहोत ना, कसं काय एवढं माणूस घाळ राहतोय, एवढा विश्वास ठेवून माणूस नाही राहिला पाहिजे. कुणावरच विश्वास ठेवायची दुनिया राहिली नाही, सख्या माईवर नाही, लोकांवर कशाला ठेवायचं आहे ना. आणि ती माणसं आता काय ती पैसे उचलून घेऊन रिकामे झाले तर
आता सध्या फोन उचलीत नाहीत ते.
ती म्हणते तर आम्हाला थांबधूम केली त्यानं. आता ही माणूस इथं बायको भांडली तर खाली मान घालून गप बसतोय, हे माणूस काय बाहेर जाऊन हमधूम करणार आहे?
बस इथं बाब्या, गार लागायला लागलंय.
करायला सगळंच येत होत,
जा तिकडे, तिकडे बाहेर जा, बाहेर.
सगळंच आलं असतं करायचं म्हणल्यावर.
भैयाकडे काय अवघं गार हात लावाय धाडू राहिलं.
तुला कुणी आणलंय रे इकडे? त्याला चहा बिस्किट खायचंय.
खाऊ घातलंय. काय आगाव पोरग आहे माय. मम्मी आता ते माणसासारखे पप्पा त्याच्यावर फोन लावायलेत की ग, कसं करायचं आता आपण?
माझ्या बी ह्याच्यावर यायलाय सारखाच फोन, माझा मोबाईल नाही सुरू केला, माझ्यावर बी यायलाय. मी तर खाली एकदा उचलला उचलला पूजा सोनवणी क्या राहुल सोनवणीचे बात करावं, मी केला कट. काय करावं आता? या येते इथं बघून जाते आम्ही कुठं होत राहिला ती. आले तरी बी न्यायचंय धरून तर नाही. बापाची चुकी आहे, त्यांना काय बोलून फायदा. कसं सोबत माणसाच्या कोंकड बी फिरावं हे करावं. हाय ना सह्या करूस तर ती काय ती काय झोपले होते का ते त्यांना सह्या करून देऊस तर.
सह्या पण करून दिले तर
मग पैसा कसा उचलता येते, कसा उचलता येते?
माझ्या ते माणसं फोन उचली ना गेले तर पुन्हा पैसे पण भरायला गेले, सगळं पप्पाच्या जीवावर लुटून दिलंय.
आता काय होईल ते होईल गडे, आता टेन्शन घेत बसायचं नाही. जी समोर येईल ती खेटणं होईल, पर्याय नाही का मरावं का मग? खायचं कसं तरी ओलकाचं कष्ट पाणी करून बघाय पुन्हा झालं ते बी रंग फिराय. दोघा त्यांचं सिव्हिल खराब झालं, माझं सिव्हिल खराब झालं, काहीच राहिलं नाही की नाही. माझे कानातले गळ्यातलं गेलं हवडं म्हटलं त्या हप्त्याच्या राड्यात. ती कानातलं मग पहिल्या वेळेस हप्ता भरायचा होता म्हणून मी दिना झालते तर माझ्या हातापाया पडले, दी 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 दिलं माझं कानातलं साठ सत्तर हजार रुपयाचं म्या बी काढून घेता येईल माय म्हणलं सोडून, म्हणलं कामाच्या जीवावर. पण हे आता असं मोरी मला माहितीच न पुन्हा माहिती झालंय मला दोन महिन्यात. पिठाचं आण तवा आण पिठाचं
बाकीचे परत तुझ्या माणसाने
करावं काय नाही माहिती, लय अवघड हाय सिटीत फिरणं करणं. पहिलं आम्ही राहून आलो दोनदा जाऊन, त्याच्यामुळे आम्हाला एवढं काही हीच वाटलं नाही.
लय अवघड आहे बाई शहरात राहणं.
अवघड नाही ग बाई, लय राहावं लागतंय आपण बी हुशारीनं, हुशारच राहावं लागतंय. सिटीला गेलं की हुशार बनूनच राहावं लागतंय, भोळं बनून नसतंय जमत. चलत चलत माणसाचं पाकिट मारून गेल्यावर जाते. विश्वास ठेवून चालायचं म्हणल्यावर तर किती घात घेतील, ह्याचा काय गोष्ट आहे का?